मी वयाच्या 18व्या वर्षी वडिलांना म्हटलं की मला इंग्लंडला जायचंय आणि मला फक्त सिंगल तिकीट पाहिजे. म्हणाले, अरे रिटर्न तिकीट का नको? चुकून म्हटलं, मला तेवढे पैसे मिळतील, मी कमवीन आणि परत येईन. तेवढा नाही आलास तर? त्यांना नको तर ते ऑटोमॅटिक परत पाठवतील म्हटलं. पण जेव्हा मी लंडनला पोहोचलो ते पहिलं पाहिलं की मी इंडियन रेस्टॉरंट, मी शान इंडियन रेस्टॉरंट मध्ये गेलो, पाहिलं, अरे राम, इडली विकत होते, दोन चार काही केल्या होत्या. वा वा वा, काय इडली, हा हा, च्युइंगम आहे का इडली आहे ते खाताना कळत नव्हतं, एवढी कडक, वा वा. That is an opportunity. आपला SWOT मधला विकनेस की product is not good, opportunity plenty, strength Vitthal Kamath. जेव्हा मी पाहिलं, मी त्याला म्हटलं की मी तुला याच्यापेक्षा चांगली इडली करून देतो. त्याच्या आधी मला इडली कशी करतात माहिती नव्हतं, पण मी आईला करताना पाहिलं होतं. मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला चांगली इडली करून देतो. मी आईला इडली करताना पाहिलं होतं की तिच्या तीन गोष्टी करायची. डाळ एकदम चांगली व्यवस्थित धुवायची, म्हणजे चिकटपणा निघून जायचा. तांदूळ एकदम चांगले धुतले, दोन्ही प्रपोर्शन मध्ये घातले आणि मिक्सर केल्यावरती बाई आली, मिसेस तन्ना, તમને ईस्ट જોઈએ છે? गुजराती लोक इंग्लिश बोलतात सॉलिड. तर मला म्हणाले की तुम्हाला ईस्ट पाहिजे का? ईस्ट म्हणजे जे पिझ्झामध्ये आणि वापरलं जातं, जे पोटाला मारक असतं. तर ती आली, पण म्हटलं मला ईस्ट नकोच. तेव्हा ती म्हणाली की तुमची इडली होणारच नाही, बाहेर -18 डिग्री टेम्परेचर, -18 म्हणजे 18 डिग्री, म्हणजे जर तुम्ही असा नळ सोडला तर त्याचा बर्फ होणार. मग ती झोपायला गेल्यावरती मी काय केलं, तिथे शेकोटी टाईप म्हणजे हिटर होता, हिटरच्या शेजारी नुसता कॉमन सेन्स ठेवलं इडलीचं पीठ. सकाळी माझी आई मीठ घालायची मला माहिती होतं, रात्री मीठ घालणं म्हणजे इडली खलास झाली. सकाळी घातलं, इडली तिला दिली तर ती गुजराती बाई म्हणते, અમારી ફાईन છે, તમારી સુપર ફાईन છે. मी 50 पाऊंड घेणार, एक वीक मध्ये तुम्हाला सगळं करून दाखवणार. आणि माझा पहिला लंडन मध्ये 50 पाऊंड कमवायचा आणि 50 पाऊंड मी पहिले लंडन मध्ये कमवले, पाय ठेवल्यावर 42 तासात का 48 तासात.